आता दवाखाना कुठे गेलाय?
ते तिथे कोपऱ्यात.
म्हणजे यांच्या जागेतच ना?
हा, यांच्या आपल्या हो.
शासकीय जागेतच. नारायणगावच्या ग्रामीण रुग्णालयाची दुरुस्ती चालू आहे. नवीन या ठिकाणी सुसज्ज असं हॉस्पिटल होतं आहे, त्यामुळे या ठिकाणी हे सगळं काम चालू आहे. हे सगळं आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहतोय. याच हद्दीमध्ये डॉक्टर डोळे यांच्या हॉस्पिटलजवळ स्वतंत्र जागेमध्ये किंवा त्या निवासी जागेमध्ये सध्या पर्याय व्यवस्था केलेली आहे. सगळ्या रुग्णांनी याबाबतची दखल घ्यावी आणि त्या ठिकाणी जाऊन उपचार घ्यावेत. शासनाच्या वतीने म्हणजे त्यावेळचे आमदार अतुल बेनके यांच्या प्रयत्नातून या ठिकाणचं हे काम निधी मंजूर झाला आणि त्याचं काम सुरू आहे. माजी आमदार अतुल बेनके यांच्या प्रयत्नाने ही सगळी कामं झालेली आहेत, याला निधी मिळालेला आहे आणि त्या माध्यमातून ही सगळी कामं सध्या सुरू आहे. जे जुना दवाखाना होता त्याची देखील डागडुजी दुरुस्ती केली जाणार आहे. आपण पाहतोय याचे दरवाजे काढलेत, त्याचबरोबर खिडक्या काढलेल्या आहेत आणि सगळीच आता दुरुस्ती या ठिकाणी केली जाणार आहे. मोठ्या प्रमाणात बाजूच्या मोकळ्या जागेमध्ये मशिनरी च्या माध्यमातून काम देखील सुरू आहे. आपण या ठिकाणी पाहतोय ही सगळी डागडुजी किंवा दुरुस्ती ही सगळी होणार आहे. माजी आमदार अतुल बेनके यांच्या माध्यमातून, यांच्या प्रयत्नामधून या ठिकाणी सुमारे 100 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती आहे. कदाचित ती रक्कम कमी जास्त असू शकते. या ठिकाणी जे नवीन हॉस्पिटलचं काम चालू आहे ते देखील मोठमोठ्या मशिनरी इथं आलेल्या आहेत आणि आपण या ठिकाणी पाहतोय की सगळी कामं सध्या सुरू आहेत. या ठिकाणची काही झाडं होती, ती झाडं देखील काढून टाकलेली आहेत आणि त्या संदर्भामध्ये वन खात्याची रितसर परवानगी घेतलेली आहे. परवानगी घेऊन ही झाडं काढलेली आहेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सध्या कामं चालू आहेत. या ठिकाणची आता माती उचलली जाते आणि ती माती स्वतंत्र ठिकाणी टाकली जाते. मोठमोठ्या मशिनरी इथं काम करतायत. संबंधित यंत्रणा संपूर्ण काम करताना या ठिकाणी आपल्याला दिसतंय. आपण या ठिकाणी पाहतोय की जे काम चालू आहे या ठिकाणची माती काढली जाते आणि काढलेली माती सुरक्षित ठिकाणी ठेवली जाते किंवा त्याची विक्री होते माहीत नाही. इथं काही अधिकारी लोक आहेत किंवा ठेकेदार आहेत, आपण जरा त्यांना विचारूया नेमकं इथं काय चाललंय. इथलं कोण ठेकेदार आहे?
कोण आहे ठेकेदार? ही माती आपण कुठे नेतोय?
साईडला टाकतो.
साईडला कुठं? कुठल्या साईडला टाकतो?
हे आपलं पूर्ण पुरण पुरण
हां, कुरणला. कोणाच्या इथं?
पट्टी टाकतो असं.
ही माती विकली काय?
नाही नाही, निघली नाही तिथे.
नमस्कार. आता ही जी माती काढली जाते, काळी माती आहे, चांगली माती आहे, ती कोणाला टाकतोय आपण?
फॉरेस्टला टाकतो, फॉरेस्ट.
फॉरेस्टला. त्याची विक्री होते का कसं?
नाही नाही, त्या बंधारा बांधतात फॉरेस्टचे.
फॉरेस्टचा बंधारा, मग त्यांना माती फुकट. हे कोण टाकते याची?
कंपनीच टाकते.
कंपनी टाकते. मग कोणाशी बोलणं झालं होतं आपलं?
PWDचे साहेब आहेत त्यांचं.
PWDचे साहेब, म्हणजे त्यांच्या वतीने ही माती टाकली जाते.
त्यांच्या वतीने तिकडे टाक.
किती ब्रास वगैरे असं काय आहे का?
नाही आहे ना, त्यांचं जेवढं निघाल नाही इथून एवढं.
जेवढी काळी माती निघेल तिथे.
काळी माती नाही, जे काही जेवढं सगळं खोदायचं मटेरियल आहे ना ते काढून टाकणार.
अच्छा, जे मटेरियल खालचं निघेल ते तिकडे.
त्यांना पुरणमध्ये.
कुठे येतो बंधारा? कुरणच्या हद्दीमध्ये. आता हे दवाखान्याचं कोण इथलं इन्चार्ज काय माहिती आहे का? ठेकेदार कोण वगैरे काय?
आहेत ना समोर तिथं साहेब आहेत.
ते साहेब आहे का ते?
हां.
ठीक आहे, मी त्यांच्याकडनं माहिती घेतो. या ठिकाणची जी माती आहे ही माती वन विभागाच्या जागेमध्ये टाकली जाते आणि त्यांना मोफत दिली जाते असं संबंधित ठेकेदार म्हणतोय. आता वस्तुस्थिती नेमकी काय आपल्याला माहीत नाही, आपण त्याबाबतची देखील माहिती घेणार आहे. आता इकडे पाठीमागं आपण पाहतोय नारायणगावच्या प्राथमिक आरोग्य केंद्राचं डागडुजी सुरू असल्यामुळे पर्यायी यांनी इकडे व्यवस्था केलेली आहे. आता इकडे रुग्णसुद्धा उपचारासाठी आलेले आहेत, ते आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी रुग्ण येत आहेत. आता सुरुवातीला नवीन असल्यामुळे कदाचित लोकांना माहिती व्हायला वेळ लागेल. इथं बाजूला त्यांनी इकडनंच गेट केलेलं आहे आणि त्या ठिकाणून रुग्ण इकडे येत आहेत. रुग्ण देखील उपचार घेताना इथं दिसत आहेत. आपण पाहतोय या ठिकाणी यांनी पर्यायी व्यवस्था केलेली आहे. वास्तविक या ठिकाणी त्याबाबतचा एक फ्लेक्स लावणं गरजेचं आहे. पाटी जर असली तर लोकांना अधिक समजू शकेल की या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. संबंधित यंत्रणा या संदर्भामध्ये दखल घेईल अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. आता आतमध्ये कोण वैद्यकीय अधिकारी आहेत आपण जर त्यांच्याशी पण बोलूया आणि त्यांना पण विचारूया की ही कधीपासून इकडे व्यवस्था केलेली आहे. आपण जरा त्यांना विचारूया. ओ, इथे कोण आहे इन्चार्ज? कोण आहे इन्चार्ज? इन्चार्ज मेडिकल ऑफिसर कोण आहे? आहेत का मॅडम? कुठे आहेत कळमकर मॅडम? कळमकर मॅडम अच्छा, वरच्या मजल्यावर आहे. बघू आता आपण वरच्या मजल्यावर जाऊ. कळमकर मॅडम कोण आहे तर त्यांना पण भेटू आणि नेमकं कशा प्रकारे इकडचं नियोजन केलं आहे. हे निवासी जागा होती आणि त्या ठिकाणची व्यवस्था केलेली आहे. हो, कळमकर मॅडम कोण आहे? कळमकर
तिथून मी आले इकडे आले.
मॅडम नमस्कार.
नमस्कार सर, बोला ना.
आपल्या हॉस्पिटलचं सध्या काम चालू आहे, तुम्ही इकडे शिफ्ट केलेलं आहे, त्या संदर्भामध्ये काय माहिती सांगाल?
आता आपल्या इथे नवीन दवाखाना बनणार आहे. 100 बेडचं नवीन हॉस्पिटल तयार होणार आहे आपल्या इथे आणि नवीन हॉस्पिटल तयार होणार.
म्हणजे 100 कॉटचं नवीन हॉस्पिटल होतं आहे. किती निधी मंजूर झाला काय माहिती आहे?
ते निधीचं एवढं डिटेलमध्ये आम्हाला नाही विचार माहिती, बट 100 बसा ना सर.
माहीत नाही. अच्छा, नाही.
100 बेडचं जे हॉस्पिटल तयार होत आहे तर त्याच्यासाठी कॉन्ट्रॅक्टर आणि त्यांनी सगळं डॉक्युमेंट्स त्यांचे दिलेले आहेत. CS सरांना माहिती आहे त्याबद्दल. आणि मग आपण आता इथे शिफ्ट केलेलं आहे. इथे आपण आता आपली सगळं जे स्टाफ आहे आणि आपले जे सगळे इन्स्ट्रुमेंट्स वगैरे सगळे आपण इथे
आता इकडे उपचार कधीपासून सुरू केलेत?
झाले आता एक 10 दिवस झाले आता आपण इथे शिफ्ट झालो मागच्या आठवड्यात.
आता तुमचं ऑफिस वरच्या मजल्यावर आहे, काही वयस्कर रुग्ण असणार आहेत, त्यांना वर येणं शक्य असणार नाही तपासणी करण्यासंदर्भामध्ये, मग तुम्ही काही बसण्याची खाली व्यवस्था करता येईल का?
आता आपल्याकडे खाली बसण्याची पण व्यवस्था केलेली आहे आणि प्रत्येक जणांना ऑफिसमध्ये यायची काही गरज नाही आहे.
मग रुग्णाला तपासायचं असेल तर तुम्ही
जे काही त्यांचे रुग्णांना तपासण्यासाठी जी काही सुविधा केलेली आहे आपण ती सर्व खालच्या लेवललाच केलेली आहे आणि जेवढी जागा होती उपलब्ध त्याच्याचमध्ये आपण ॲडजस्ट केलेलं आहे. तिथला जो दवाखाना होता तिथून जे सगळं आपण डिपार्टमेंट्स इथे शिफ्ट केलेले आहेत, जेवढी जागा होती त्याच्यामध्येच कसं तरी असं थोडं थोडं करून ॲडजस्ट करून केलेले आहे. रुग्णांना गैरसोय होणार नाही ह्याबद्दल. जे कोणी वयस्कर आहेत त्यांना आपण सगळ्यांना म्हणजे जे बीपीचे पेशंट आहे, डायबिटीज आहे किंवा डोळ्यांचे पण जे पेशंट्स येतात त्याचे सगळ्या पेशंटची सुविधा आपण चेकिंगसाठी खालच्या लेवललाच आहे. हे फक्त आता ऑफिस जे ज्यांना म्हणजे मला माझ्याकडे तर येणारे खूप कमी असणार आहेत त्यांच्यासाठी आहे, बाकी जसं त्यांना त्रास होणार.
नवीन हॉस्पिटलचं काम किती दिवस चालणार आहे आणि तुम्ही इकडे किती दिवस शिफ्ट केलेलं आहे, असं काय ठरलंय का? असं काय
आता नवीन हॉस्पिटलचं त्यांनी काम पुढच्या 1.5 ते 2 वर्षांपर्यंत होईल असं त्यांनी लिहिलेलं आहे.
मग 2 वर्ष तुम्ही इकडेच राहणार. आता ही निवासी जागा आहे, आता इकडे हॉस्पिटल आहे, अशा प्रकारची इथं काही कुठं पाटी लावलेली नाही, लोकांचं कन्फ्युजन होतं कुठे पाटी लावली
आता आपण इथे लावले ना जे मेन जिथे आपण पहिलेचा जुना दवा आणि इकडे लावलेलं आहे ना गेटच्या तिथे, आपण जिथे सुरुवात आहे मेन गेट जिथे केलेला आहे आपण एक नवीन गेटची सुविधा केलेली आहे, कारण मध्ये कन्स्ट्रक्शनचं काम चालू असल्यामुळे खड्डे तयार झालेले आहेत आणि रुग्ण जर तिथून आले आणि कोणी जर चुकून तिथे पडलं किंवा काही त्रास झाला त्याच्यासाठी तिथून कोणत्याच पेशंटला एंट्री दिलेली नाही आहे.
नाही, स्थलांतरित केले असं लावलंय, पण ही अशा दर्शनी बाजूमध्ये म्हणजे भिंत पाडून आपण इकडनं गेट केलंय.
तिथे एक सेक्युरिटीवाले मामा आहेत, ते त्यांना इन्फॉर्मेशन देतात की बाबा इथे आहे आणि बोर्ड पण लावलेला आहे, पण मामा त्यांना स्पेशली सांगतात की इथून जाऊ नका, तिथून एंट्री आहे. आणि इथे एक मेन गेट आपण तयार केलेलं आहे, कंपाऊंड वॉल तोडलं आहे आणि तिथे नवीन गेट तयार करून तिथे पण एंट्रीच्या तिथे बोर्ड लावलेला आहे की ग्रामीण रुग्णालय इथे.
इमारतीच्या दर्शनी भागात सुद्धा एक बोर्ड लागणं अपेक्षित आहे, त्या संदर्भामध्ये काय उपाययोजना आहे?
हो चालेल ना, चालेल, तसं करून घेऊया अजूनही, पण सुरुवातीलाच तिथे एंट्रीच्याच तिथे आपण केलेलं आहे.
आता स्थलांतरित झालं म्हणून काही सुविधांमध्ये उपचारांमध्ये काही बदल होईल का किंवा कुठल्या यंत्रणा कमी आहेत का?
सुविधा आता आपल्याकडे सध्या जे शिफ्टिंग झालेलं आहे त्याच्यामध्ये ऑपरेशन थिएटर जे आहे ते आता ह्याच्यामध्ये नाही आहे, कारण हे क्वार्टर्स होते आणि ह्याच्यामध्ये आपण आता OPD आणि नॉर्मल डिलिव्हरीची व्यवस्था आहे, पेशंटला ॲडमिशनची सुविधा आहे. जे कोणते साधेसुधे जे पेशंट असतील, जे सर्दी, खोकला, ताप, डेंग्यू, मलेरिया या लूज मोशन्सचे पेशंट असतील, अशा सगळ्या ॲक्सिडेंटचे पेशंट आहे, पॉयझनिंग आहे, या सगळ्या ह्यांना आपण उपचार देऊ शकतो आपण या ह्याच्यामध्ये. पण फक्त जे डिलिव्हरीसाठी सीझरसाठी पेशंट जे येणार आहेत त्यांना आपण सुविधा नाही देऊ शकणार, कारण ऑपरेशन थिएटरच बंद झालेलं आहे ह्याच्यामध्ये.
मग पर्यायी व्यवस्था काय? मंचर
पर्यायी व्यवस्था आपण त्यांना संदर्भित करणार आहोत मंचरच्या सरकारी दवाखान्यात, जेथे मोफतमध्ये त्यांचं सीझर होईल. आणि 108च्या ॲम्ब्युलन्सला पण तसंच इन्फॉर्म केलेलं आहे. आम्ही आजूबाजूच्या जे PHC आहेत, जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, जिथून आपल्याकडे पेशंट संदर्भित करून येतात सीझरसाठी, तर प्रत्येकाला आमचे ऑलरेडी लेटर्स पोच झालेले आहेत. तालुका मेडिकल ऑफिसर जे आहेत, THO doctor Ashwini म्हणून, त्यांना पण आपण इन्फॉर्म केलेलं आहे. त्यांनी त्यांच्या मेडिकल ऑफिसर्सला इन्फॉर्म केले. त्यामुळे पेशंट इथे न येता त्यांचा जो मधला जो क्रुशियल टाईम असतो, जो सेव्ह करणं खूप महत्त्वाचं आहे, ते करण्यासाठी आपण त्यांना आधीच सूचना दिल्या आहेत. म्हणजे ते PHCवरून डायरेक्ट पेशंट मंचरला जाईल आणि त्यांचा वेळ वाया नाही जाणार आणि पेशंटला त्रास होणार नाही त्याबद्दल.
गरीब गरजू रुग्णांना तुम्ही काय आवाहन कराल?
आता सध्याच्या ह्याच्यामध्ये तर खूप उष्ण म्हणजे खूप उष्ण वातावरण आहे, त्यामुळे स्वतःची काळजी घ्या आणि भरपूर पाणी प्या, भरपूर पाणीवाले पदार्थ प्या आणि बाहेर जाताना थोडं टोपी, स्कार्फ हे घाला, सुती कपडे घाला, स्वतःची काळजी घ्या आणि जास्त उन्हात दुपारच्या ह्याच्यामध्ये तर शक्यता बाहेर जाऊ नका.
आता हे ग्रामीण रुग्णालय शिफ्ट केल्यामुळे रुग्णांची काही प्रमाणामध्ये हेळसांड होणार आहे. मग अशा रुग्णांनी कोणाशी संपर्क साधावा, या संदर्भामध्ये काय अपील कराल?
आता हे जे स्थलांतर झालेलं आहे, ह्याच्यामध्ये जे थोडंफार हे होणार आहे त्याच्यामध्ये आपण आपल्या इथे 24 तास हे दवाखाना आपला नेहमी चालूच असतो, आधी पण चालूच होता आणि आता पण चालूच आहे. आणि आमचे जे सगळे कर्मचारी आहेत, स्टाफ आहे, सिस्टर आहे, इन्चार्ज सिस्टर आहेत, मी आहे, सर्वजण उपलब्ध असतात दिवसभरमध्ये. तरीसुद्धा जर थोडंफार ह्याच्यामध्ये काही मिसअंडरस्टँडिंगमुळे काही इकडे तिकडे जर झालं असेल तर त्यांनी आपल्या स्टाफशी चर्चा करावी आणि बोलावं, म्हणजे मग त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
आता ह्या निवासी जागेमध्ये आपण हॉस्पिटल उभं केलेलं आहे, मग इथले डॉक्टर मंडळी राहतात कुठे?
आम्ही इथेच राहतो सर. आम्ही जे क्वार्टर्स आहेत ना त्याच्याचमध्ये जेवढं आम्हाला ॲडजस्ट होईल, आम्ही आमचा जो स्टाफ आहे, आमच्या इन्चार्ज सिस्टर आहेत, सिस्टर आहेत, डॉक्टर्स आहेत, जेवढं आमच्याकडे उपलब्ध होतं, कारण आम्ही मागणी केली होती जास्त ह्याच्यासाठी, जे सगळे आमचे डिपार्टमेंट्स आहेत ते आम्हाला शिफ्ट करायचे होते, पण प्रत्येक डिपार्टमेंटसाठी वेगळं आम्हाला जमलं नाही त्यांना देणं आणि आता नवीन कुठे बांधण्यासाठी किंवा तेवढा टाईम पण नव्हता, त्यामुळे जे उपलब्ध होतं त्याच्यामध्ये ॲडजस्ट करून, म्हणजे आम्हाला पण त्रास होणार नाही आणि पेशंटलासुद्धा त्रास होणार नाही. आणि आमचे डॉक्टर्स पण इथेच राहतात आणि आमचे स्टाफ पण इथेच आहे, म्हणजे सगळं आम्ही इथल्या इथेच ॲडजस्ट केलेलं आहे.
सर्पदंश, बिबट्याचा हल्ला किंवा कुत्र्याने हल्ला केला तर संबंधित लसी आपल्याकडे उपलब्ध आहेत का?
हो सर, आहेत. आता सध्या आपल्याकडे सगळ्या लशी उपलब्ध आहेत आणि सगळ्या प्रकारचे ट्रीटमेंट पण आहे.
चला, thank you madam, सविस्तर माहिती दिल्याबद्दल.
Thank you sir. Thank you sir, thank you.
Hello, हा ताई नाही का? बरं बरं, मग कधी फ्री होणार आहे? अरे बापरे, तोपर्यंत फोन घेऊ शकणार नाही का?
नाही, तिथे फार गोंधळ चालू आहे का? म्हणजे असं असं बोलता नाही यायचं का? करतो करतो करतो, हो करतो, हो ठीक आहे ठीक आहे, बोलतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.